नमस्कार, Re-Vision चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. समर्थ रामदासांच्या दासबोध या ग्रंथामध्ये त्यांनी महंत लक्षणं सांगितली. अहिल्याबाई म्हणजे ह्या महंतांचं परिपूर्ण एकमेव उदाहरण. त्यांच्या त्रिशताब्दीबद्दल आपण त्यांच्या संबंधी त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या कथा, प्रसंग यांच्यामधून त्यांच्याकडे असलेले जे गुण आहेत ह्या गुणांची ओळख आपण विदिशाताईंकडून करून घेऊया. नमस्कार विदिशाताई.
नमस्कार.
कुठलाही खाजगी खर-, खर-, खर्च हा सरकारी तिजोरीमधून होता कामा नये असा अहिल्याबाईंचा दंडक होता.
बरोबर, बरोबर.
हा, तर त्याच्याबद्दल काही तुम्ही सांगू शकाल? मला इच्छा आहे तुमच्याकडून जाणून घ्यायची.
बरोबर.
हम्म.
आता अ, श्रीमंत बाजीराव पेशवे थोरले, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला लहान वयात नर्मदा तीरी.
हम्म. बरोबर.
तर ही बातमी अगदी धक्कादायक होती आणि सगळीकडे शोककळा पसरली.
हम्म.
आणि मल्हारराव होळकर तर त्यांचा उजवा हात, तर त्यां ते अगदी हृदय फुटावं या पद्धतीने रडत होते, म्हणजे खूप त्यांना शोक झाला होता.
हम्म.
आणि हे सगळं अ, झाल्यावर अ, ह्यांनी अहिल्यादेवींनी त्यांच्याकरता म्हणजे त्यांना सद्गती मिळावी, त्यांना शांती लाभावी म्हणून काही धार्मिक कार्य केली तिथे त्यांच्या प्रित्यर्थ, म्हणजे काही ब्राह्मणांना दान दिले, काही विधी केले.
हां, हां. हम्म. बरोबर. हां.
तर असं बराचसाच खर्च केला दानधर्मात, अन्नदान केलं वगैरे.
अच्छा. हां, हां. हम्म.
तर नंतर एकदा त्या हिशोब तपासत होत्या फडणीसीत, तर त्यांच्या लक्षात आलं की हा सगळा खर्च हा सरकारी हिशोबात टाकलाय. मग त्यांनी त्यांच्या पंतांना बोलवलं, गंगोबा तात्यांना, आणि विचारलं की हे तुम्ही काय म्हणून अ, सरकारी तिजोरीवर हा खर्च टाकलाय?
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
तर ते म्हणाले, श्रीमंत पेशव्यांच्या मृत्यू प्रित्यर्थ त्यांना शांती लाभावी म्हणून जी आपण कार्य केली, हा सगळा सरकारी खर्च झाला नाही का?
हम्म. खर्च. हां, हां.
तर मग त्यावेळी त्यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं की मल्हारराव हे अ, श्रीमंत पेशव्यांचे शपथबंधू होते, म्हणजे रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं होतं.
हम्म, हम्म. पलीकडचं नातं होतं. बरोबर.
म्हणजे आता हे कसं, तर जेव्हा मल्हाररावांनी पराक्रम केले वेगवेगळ्या मोहिमांमध्ये, तेव्हा थोरल्या बाजीरावांनी त्यांना जवळजवळ ब्याऐंशी त्र्याऐंशी जिल्ह्यांची सुभेदारी दिली.
हम्म. सुभेदारी दिलेली होती.
म्हणजे त्याच्यातनं उत्पन्न खूप होतं.
हो. हम्म.
आणि एवढंच नाही तर सतराशे चौतीस साली जानेवारीत म्हणजे मल्हाररावांनी विनंती केल्यावरून गौतमाबाईंच्या नावाने त्यांनी जहागीर सुरू केली, म्हणजे खाजगी.
हम्म. हां, हां, हां.
आणि ही इतिहासातली अशी एकमेव घटना आहे की एखाद्या राज्यकर्त्याने सुभेदाराच्या पत्नीसाठी अशी जहागीर मिळवून दिली की अशी थोडी थोडकी नव्हती, ती बरीचशीच गावं होती आणि वार्षिक उत्पन्न त्या काळी तीन लाखाच्या आसपास होतं.
हम्म. पत्नीला द्यावी. हो, जहागिरी द्यावी. हम्म. अरे बाप.
तर हे एवढं मल्हाररावांसाठी थोरल्या बाजीरावांनी केलं होतं आणि अगदी जवळचं नातं होतं, प्रत्येक मोहिमेवर त्यांना घेऊन जायचं, त्यामुळे त्यांना तो फार मोठा धक्का होता.
हां. धक्का बसला होता.
तर हे रक्ताचं नातं नसलं तरी त्याही पेक्षा अधिक होतं आणि सगळी आपण ह्याच्यात तोलायची नसतात, त्यामुळे हा खर्च खाजगीतच पडला पाहिजे हा त्यांनी अहिल्यादेवींनी आग्रह धरला आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सुनावलं की इथून पुढे कोणताही खाजगी खर्च सरकारी तिजोरीतनं होता कामा नये.
हं. बरोबर. हां. हां. हं.
खाजगीतून सरकारी कामाचा खर्च झाला तर ते आम्हाला चालेल, पण खाजगीचा खर्च कधीही भार त्याचा सरकारी तिजोरीवर टाकायचं नाही.
झाला तरी चालेल. हां, चालेल. बरोबर. पडता कामा.
तर हे आजकाल पण आपल्या राज्यकर्त्यांनी घेण्यासारखं आहे खूप अगदी खरोखर.
हां. ते घेण्यासारखं आहे. होय, होय.
मग हे होय होय खरंच.
अगदी महत्वाचं उदाहरणच म्हटलं तर.
त्याच्या अनुषंगानेच त्याच्यानंतर काही मोहिमांवर मल्हारराव गेले होते.
बरोबर. हां.
मग काही दिवसांनी असं घडलं, म्हणजे त्यांना अहिल्यादेवींना एक निनावी पत्र आलं, त्याच्यात असा उल्लेख होता की दक्षिणेकडे बरीचशीच लूट मल्हाररावांनी गोळा केली, त्यांचं वयही साठीच्या आसपास आलेलं आहे आणि काही मुस्लिम सरदारांना मोकळं सोडून म्हणजे त्यांचा बंदोबस्त करण्याऐवजी दक्षिणेकडे लूट चालवले, ह्यातून मराठ्यांचं काही हित होणार नाहीये, तर त्यांना लक्ष द्या म्हणून, की म्हणजे तुमची खाजगी संपत्ती दूषित व्हायला लागली.
हं. बर. हं. पुढे आहे. हं. हं. हां. हां. अच्छा. हं. हां.
त्याच्यानंतर काही म्हणजे बरेच दिवसाच्या अंतरानंतर त्यांनी पुन्हा हिशोब तपासले, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही अलीकडे दोन वर्षात हिशोब व्यवस्थित जमा केले गेले नाहीये आणि मल्हाररावांनी मोहिमेतनं जी लूट आणली आहे आणि एकीकडे पेशव्यांना कर्ज झालेलं आहे, म्हणजे श्रीमंत पेशवे कर्जबाजारी आणि त्यांचे सुभेदार करोडपती, हे कसं काय?
ठेवले गेले नाहीयेत, जमा केले नाहीत. हं. हां. <laughs> हं, हं. कर्जपती कसं काय? हां.
म्हणजे ही जी पैशाची गंगा आहे जी राज्यकर्त्यांची आहे ती कोणाच्या तरी खाजगी तिजोरीत चालली आहे, तर हे योग्य नाही.
हां.
आणि मल्हाररावांना त्यांनी सुनबाई म्हणून त्यांनी जाणीव करून दिली की आपण पेशव्यांचे सुभेदार आहोत, आपली मनगट ही रयतेसाठी आहेत, आपण काय कोणी चोर पेंढारी नाहीये आणि पेशवे कर्जबाजारी असताना आपलं हे कर्तव्य आहे की ते नुकसान भरून द्यायचं.
हां. हं. नाही.
आणि सर्वच्या सर्व लूट त्यांनी मल्हाररावांना पुण्याला घेऊन जायला सांगितले आणि सरकारी तिजोरीत जमा केली.
हं. हां.
हे अगदी म्हणजे कर्तव्यनिष्ठता आणि पेशव्यांच्या गादींशी एकनिष्ठता दर्शवणारं घेण्यासारखं त्यांचं हे कृत्य होतं.
हे म्हणजे त्यांचे आणि हेही खरं आहे की जो निधी ज्याच्यासाठी उपलब्ध करून दिलाय तो त्यासाठीच वापरला गेला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
अलीकडे जे वळवतात निधी
बरोबर बरोबर,
त्याला थोडस हे उदाहरण म्हणून <laughs> होईल असं वाटतंय.
खरोखर खरोखर. म्हणजे हे जे आहे निस्पृहता आणि काटेकोरपणा आर्थिक व्यवहाराच्या बाबतीतला, हे त्यांचा खूप घेण्यासारखा गुण.
हं. हां. हं. हां, हां. अ, विजित, एक लक्षात येते माझ्या की अ, सध्याच्या ज्या स्त्रिया आहेत, या स्त्रिया आपल्या मुलांच्या बाबतीत अतिशय म्हणजे कसं त्यांना गोंजारणे किंवा त्यांची बाजू सतत घेणे असं करतात, किंवा मुल आईकडून मुलाकडून आईकडे काही अपेक्षा असतात की असं व्हावं तसं व्हावं. अहिल्याबाईंना हे कधी नाही नाही आलं त्यांच्या म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये या बाबतीत थोडंसं हे नाही पटलं.
नाही, म्हणजे त्या बाबतीत खरोखर नाही, त्या बाबतीत त्या दुर्दैवी होत्या असं म्हणायला हरकत नाही.
हम्म हम्म हम्म
कारण खंडेरावांच्या मृत्यूनंतर म्हणजे मालेराव सुधारतील असं त्यांना वाटत होतं, परंतु ते आठ वर्षाचे झाले पण त्यांच्या वागण्यात काही सुधारणा नव्हती.
हम्म. हा. अच्छा.
म्हणजे एकतर त्यांना अभ्यासात गती नव्हती आणि पंतोजी जे शिकवण्यासाठी ठेवलेले त्यांना ते आवरत नसत आणि त्यांचे सगळे खेळ जे असत खेळाकडे लक्ष असायचं आणि ते सगळे खेळ अगदी क्रूर पद्धतीचे होते.
हम्म. बर. हा हा. अच्छा.
म्हणजे बेडकांच्या पायाला दोऱ्या बांध, कुठे विंचवाला मार, किंवा मांजरापुढे उंदीर आणि अ पाली टाक, किंवा कुंकवाच्या डब्यात तिखट भरून ठेव,
हं. अरे बापरे! हं, हं. हं. म्हणजे जात्याच.
फुलांच्या करंडीत उंदीर भरून ठेव, म्हणजे लोकांना उपद्रव होईल असं त्यांचं थोडंसं वागणं होतं.
हां. हं.
आणि एवढंच नाही तर ब्राह्मणाच्या जोड्यांमध्ये विंचू सोड, साप सोड, म्हणजे ते त्यांना चावतील आणि मग फजिती झाली की हसत बसायचं.
हं. अरे. हां. हां. म्हणजे थोडीशी ही
किंवा पाण्याच्या पिण्याच्या पाण्यात मीठ टाकून ठेवायचे आणि मग फजिती झाली की त्यांची हसून हसून मुरकुंडी व्हायची.
हं, हं. हो.
एकदा तर असं झालं की मुक्ताच्या मैत्रिणी झोपाळ्यावर खेळायला यायच्या आणि त्या काळात झाडांना झोके बांधलेले असायचे, तर त्यांनी दोऱ्या सैल करून ठेवल्या मालेरावांनी आणि मुक्ताच्या मैत्रिणी झोका घेताना पडल्या, तर त्यावेळी हसून हसून मुरकुंडी वळाली त्यांची.
हं, हं. अरे बाप! हं.
मग ही सगळी कृत्य बघून अहिल्याबाईंना फार दुःख होत असे.
<chuckles> हां, म्हणजे ही वृत्ती अं, विकृत वाटते थोडीशी, की एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये असं नाही पटत.
विकृत विकृत मुलाकडून सुख नाही, बरोबर आहे.
हां, सुख नाही.
आणि त्यासाठी त्या त्या पहाटे उठायच्या, त्यांना शिकवायला बसायच्या, शौर्याच्या कथा सांगायच्या, पण काही उपयोग होत नव्हता, त्याचं त्यांना खूप दुःख झालं.
हं. उपयोग होत नव्हता. हं. पण म्हणजे इतका मोठा राज्यकारभार सांभाळून सुद्धा त्या आपल्या मुलाच्या बाबतीमध्ये कर्तव्याला कधी चुकल्या नाही.
नाही चुकल्या,
मग हेच थोडंसं आत्ताच्या महिलांनी पण घेण्यासारखं आहे, की मला कामं असतात, मला जॉब असतो, मला वेळ मिळत नाही, असं करून मुलांना एक ट्युशन्स लावणं, क्लासेस लावणं, गैर नाही याच्यामध्ये काही, पण वैयक्तिक जे लक्ष दिलं जातं ते इथं दिलं जात नाही. त्यामुळे असं मला वाटतं की अहिल्याबाईंनी हाही सांगितलाय, उपदेश केला म्हणा किंवा आपल्या वर्तणुकीतनं सांगून दिलं, असं मला वाटतं की प्रत्यक्ष वैयक्तिक लक्ष द्यावं वगैरे.
बरोबर.
श्रोते हो, अहिल्यादेवींनी आपल्या वर्तणुकीमधून आपल्याला आदर्श घालून दिला की मुलांच्या बाबतीत आपण स्वतः वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे. असेच त्यांचे काही गुण आपण पुन्हा जाणून घेऊया. धन्यवाद.